आज दिनांक तीस नोव्हेंबर रात्रीचे साडेनऊ वाजलेले आहेत, नऊ वाजून एकोणचाळीस मिनिट झालेले आहे. आज हा व्हिडिओ काढण्याचं एवढंच कारण की शेतकरी कसा शेतामध्ये संघर्षमय आपलं जीवन जगतोय ते दाखवण्याचा हा एक छोटासा प्रयत्न आहे. रात्रीचे साडेनऊ वाजले आणि तुम्ही म्हणाल की बा हा व्हिडिओ कसा काय बनवता मग साडेनऊ वाजता, तर मी मळ्यावर तर आहे, बोरीचं झाड आहे, बोरीच्या झाडावर तर मळा टाकलेला आहे आणि मळ्यावर मळ्यावर तर माझी रात्रीची जागल आहे. आणि ही जागल एवढ्यासाठीच आहे की ही बाजूला शेतामध्ये तूर आहे, सोयाबीनमध्ये घेतलेलं आंतरपीक तूर, आणि रात्रीला रोही या जनावराचा फार त्रास आहे. शासन या रोह्याचा कशा प्रकारचे बंदोबस्त करत नाही, त्याला मारायची परवानगी नाही, त्याच्यामुळं त्या रोह्यांच्या जातीची एवढी उत्पत्ती झाली की काही काही रोही दोन पिल्लाला जन्म देतात आणि ते एवढ्या प्रमाणामध्ये झालेले आहेत की आज शेतामध्ये जरासं जरी दुर्लक्ष झालं तर रात्रीला येऊन त्या शेतकऱ्यांच्या शेतामधील पिकाचं पूर्ण नुकसान करतो आहे. त्याच्यासोबतच जंगली डुक्करसुद्धा, जंगली डुकराचासुद्धा इतका संचार झालेला आहे आणि की ते डुक्करसुद्धा इतकं त्याची उत्पत्ती आहे की आज परवाच्या दिवशी जवळपास चाळीस ते बेचाळीस डुकराचं खांड पूर्ण शेतामध्ये आलेलं होतं. पण योगायोग असा की साडेपाच वाजले होते सकाळचे आणि साडेपाच वाजता ते डुकराचं खांड आलं आणि मी त्यांना रोही म्हणून त्यांना हाकलत घेऊन चाललो. ते जंगलात नुसता पाला वाजायला लागला, रोही पुढे पळायला लागले, मी त्यांच्या मागे चाललो, आपलं डुकरं पुढे चालले आणि मी त्यांच्या मागे चाललो. मला वाटायला ते रोही आहेत, समोर चाललेले आहेत, नुसत्या पाल्याच्या अंदाजाने मी चाललो. चालता चालता माझं कुत्रं मागून आलं आणि त्याच्या मागं धावलं. धावल्यानंतर ते डुक्कर पूर्ण जोरात मागे पळत आलं आणि मी असं म्हणतच आहे की डुक्कर जर असेल तर आपण मा डुक्कर जर असं पळत मागे आलं तर आपण झाडावर चढू, असं म्हणण्याशी आणि कुत्र्याच्या मागं डुक्कर लागण्याशी एकच झालं आणि ते डुक्कर सर्व सरळ माझ्या अंगावर धावून आलं आणि मी लगेच माझा स्वतःचा जीव वाचवण्यासाठी झाडावर चढलो. झाडावर चढलो त्या पिरियडला जवळपास सकाळचे साडेसहा वाजले होते. सकाळच्या साडेसहा वाजता एवढं मोठं डुक्कर अंगावर धावून आलं म्हणजे शेतकरी कसा स्वतःचा जीव रात्रंदिवस मुठीमध्ये घेऊन आपल्या स्वतःच्या शेतीच्या पिकांचं संरक्षण करतो आणि आज त्या संरक्षण करतो आणि आज पिकाची काय दैना आहे, त्या सोयाबीनला भाव नाही, शेतीच्या मालाला कोणत्याही प्रकारचा भाव नाही. जरासा भाजीपाल्याला भाव वाढला की लोकांची ओरड सुरू होते की भाजीपाल्यांचे आमचं पार म्हणजे त्याला काय म्हणतात की आपलं सर्व घराचं म्हणजे ब बजेट हुकून गेला, अशा प्रकारच्या त्याच्या वावड्या तयार होतात. आणि शेतकऱ्याचा जरासा जरी माल महाग झाला तर लोकांची ओरड सुरू होते. आणि आज शेतकरी कसा पिकवतो, कसा जगतो, त्याला मेहनत किती करावं लागते, त्याच्यामागे मेहनत किती असते. जवळपास चार पाच महिन्याचं पीक असते आणि त्याला मातीमोल भाव असतो. वर्षातून एकदाच पीक येतो आणि त्याला मातीमोल भाव असतो. आज शे सोयाबीनचं भाव काहीच नाही, जवळपास चार हजार ते बेचाळीसशे सोयाबीनला भाव आहे. म्हणजे शेतीचा ते उत्पाद त्या शेतीचा जो खर्च आहे आणि त्याची मजुरी तर मिळणारच नाही, पण त्याचं उत्पादनसुद्धा त्या म्हणजे त्याचं जे लावलेला खर्च आहे, उत्पादन खर्च, तो सुद्धा निघत नाही. आता तो जे काय त्याच्यामध्ये आंतरपीक मिळालं, आंतरपीक घेतलेलं असते ती सोयाब तूर, तर तेच एक त्याला थोडंसं नफ्याचं साधन मिळतो. तू सोयाबीनचा त्याचा खर्चच जातो आणि तुरीलासुद्धा या पद्धतीनं अशी जतनाई करावं लागते. आज रात्रीचे साडेनऊ वाजता आले, आता मी तो असा व्हिडिओ बनवून राहिलो आणि तेवढ्याच टायमामध्ये मी इकडे व्हिडिओ बनवतो आणि बाजूलाच माझ्या शेतामध्ये रोही येतो आहे आणि ते खायला सुरुवात करतो. बाजूचा जागरवाला बाजूचा शेतकरी त्याच्यावर बॅटरी दाबते आणि म्हणतो, अहो दवणे साहेब, तुमच्या वावरामध्ये रोही आलेला आहे. आणि ती रोही असा म्हणत म्हणत तो रोही बाहेर निघतो आहे आणि माझा व्हिडिओ चालू होता तो तो व्हिडिओ बंद होतो. तर म्हणजे बघा, नऊ साडेनऊ वाजले आणि ज झोप जर लागली आणि तेवढ्या टायमात जर तो रोही आला तर किती प्रकारे नुकसान होते. आणि त्याची वन विभागाकडे जर तक्रार जरी केली तर त्याचा सर्वे आला, सर्वेनंतर त्याचं नुकसानी आली आणि काय मिळतो, इतकं मा नुकसान झाल्यानंतरही त्याची तुटपुंजी त्याची म त्याला मा मेहनतनामा मिळतो, त्याचा नुकसान भरपाई मिळतो आणि तेही कधी काळी म्हणजे मिळ अशी लवकरच मिळेल नाही, कधीतरी मिळते ती. आणि अशा प्रकारे शेतकऱ्याला स्वतःच्या जीवनाचा संघर्ष करावा लागतो. तेव्हा सरकार मायबापांनी शेतकऱ्याचा परिपूर्ण विचार करावा, मालाला भाव द्यावा, मालाला भाव द्यावा. त्याचबरोबर तुम्ही बाकीच्या सुविधा देण्यापेक्षा शेतकऱ्याच्या जी औषधी आहे त्या औषधीचे दर कमी करावे, खतावरले दर कमी करावे, खतावर सबसिडी देण्यात यावी, म्हणजे जेणेकरून ते खताचे औषधीचे भाव कमी होतील. मग एवढं जरी तुम्ही केलं तर ते शेतकऱ्याला बाकी काही नको. आणि थोडा शेतीला माल मालाला भाव मिळाला आणि शे औषधावर तर खतावर तर ह्या जर सबसिडी जर लाग लागू केल्या लागू केल्या तर त्याच्यामुळं त्याला खत आणि स औषधी ही कमी रे दरामध्ये मिळेल आणि शेतीला त्या प्रकार त्याची उपज त्याला करता येईल. आणि शेतीचा जो खर्च आहे जो शेतीचा खर्च आहे तो शेतखर्च कमी होईल आणि त्याला दोन पैसे वाचतील. शेतकऱ्या शेतकरी हा देशाचा पोशिंदा म्हटलं जाते, परंतु शेतकऱ्याचा देशाचा पोशिंदाच आज या देशामध्ये उपाशी राहत आहे. तेव्हा सरकार मायबापाने शेतकऱ्याकडे पूर्ण लक्ष द्यावं. प्रत्येक नेता उठतो, शेतकऱ्याची बाजू घेतो, शेतकऱ्यासाठी असं करतो. आताच्या सरकारने निवडणुका व्हायच्या आधी सहाशे रुपये भाव देतो म्हटलं, आजपर्यंत सरकारच निव सरकारचीच सरकारच बनलं नाही, स्थापित झालं नाही, तर सोयाबीनला कधी भाव देणार? आज आता लग्न तुळशीच्या दीपावलीनंतर शेतकऱ्यांच्या मुलामुलींचे लग्न होतात आणि मुलामुलींच्या लग्नासाठी त्याला मालटाल विकायला लागतो आणि जर मालाला भाव मिळाला तर खरोखर तो स्वतःच्या मुलाचे लग्न व्यवस्थित करू शकतो आणि पुढच्याला हे राहतो. त्याच्यामुळं शेतकऱ्याच्या मालाला भा हमी भाव द्यावा एवढीच आमची या माध्यमातून कळकळीची विनंती आहे.